कृषी उत्पन्न बाजार समितीकरिता जाधववाडी येथील गट नंबर आठमधील तीन हेक्टर पंधरा आर जमीन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली संपादित करण्यात येते असा आवाड पारित करण्यात आला होता. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये भूसंपादन अधिकारी यांनी शेतकऱ्यांना एक हेक्टर एकसष्ट आरचा मोबदला दिलेला असून एक हेक्टर एकसष्ट आरच जमीन संपादित करण्यात येते असे प्रमाणपत्र दिलं. त्यानंतर यांचे नाव कंटिन्यू दोन हजार एकपर्यंत सातबाऱ्यावर जसेच तसे शेतकऱ्यांचे यांच्या ताब्यात जे क्षेत्र आहे दोन एकर आठ गुंठे यांचे नाव सातबाऱ्यावर होते. दोन हजारमध्ये उपविभागीय अधिकारी यांनी माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार परत प्रकरण रिमांड झाल्याच्यानंतर दोन हजारमध्ये उपविभागीय अधिकारी औरंगाबाद यांनी दोन्ही पार्टीचं म्हणणं ऐकून घेऊन शेतकरी जे आहेत हे कैलास प्रेमराज गुंजाळ व यांचे भाऊ यांच्या नावाने दोन एकर आठ गुंठे जमीन यांच्या ताब्यात आहे आणि यांची आहे असं सातबाऱ्यावर नोंद केलेली आहे. त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी यांनी सुमोटो सदरील प्रकरण बोर्डवर घेतलं दोन हजार एकमध्ये आणि यांचे नावे कमी करून कृषी उत्पन्न बाजार समिती यांचे नावे तीन हेक्टर पंधरा आर जमिनीच्या सातबाऱ्यावर नोंद करावे असे आदेश पारित केला. त्या निकालाच्या विरुद्ध यांनी दिवाणी न्यायालयात दिवाणी दावा क्रमांक बासष्ट अब्लिक दोन हजार एक दाखल केला होता. बासष्ट अब्लिक दोन हजार एकमध्ये मोजणीदार यांची साक्षी घेतलेली असून मोजणीदारने सांगितलं की मला कोर्ट कमिशनर नियुक्त केलेले होते, त्या अनुषंगाने मी जायमोक्यावर जाऊन मोजणी केलेली आहे आणि दोन एकर आठ गुंठे यांच्या ताब्यात आहे. त्या स यांचा साक्षी पुरावा आणि मोजणीदारांचा साक्षी पुरावा ग्राह्य धरून माननीय दिवाणी न्यायालय वरिष्ठ तिसरे दिवाणी न्यायालय वरिष्ठ थर औरंगाबाद यांनी दोन हजार सोळामध्ये गट नंबर आठमधील दोन एकर आठ गुंठ्याचे हे मालक आहेत असे घोषित करून यांच्या ताब्यात असलेल्या मिळकतीला कुणीही आडी अडथळा करू नये असा कायमचा मनाई हुकूम दिला होता. त्या निकालाच्या विरुद्ध यांनी जिल्हा न्यायालयात अपील दाखल केले होते. त्याबरोबर विलंब माफीचा अर्ज दिला होता, तो जिल्हा न्यायालयाने नामंजूर केला होता. त्या विरोधात यांनी हायकोर्टमध्ये द्वितीय अपील त्र्याऐंशी अब्लिक दोन हजार एकोणीस दाखल केले होते. द्वितीय अपीलमध्ये हायकोर्टने अपिलाचा निर्णय लागेपर्यंत जैसे ती परिस्थिती ठेवा असा आदेश दिलेला होता. असे असताना यांनी पोलिसांची दिशाभूल करून वेळोवेळी पोलीस बंदोबस्त घेऊन त्या बंदोबस्तामध्ये वादग्रस्त जागा दोन एकर आठ गुंठे वगळण्यात येते असा बंदोबस्त घेऊन याने त्या वादग्रस्त जागेवरच बांधकाम केलेलं आहे. आता भूसंपादन अधिकाऱ्यांनी पूर्ण तीन हेक्टर पंधरा जमीन संपादित करून यांना तीन हेक्टर पंधराचा नुकसान भरपाई दिला असला कुठलाही कागद एक भूसंपादन अधिकारी यांच्याकडे नाही किंवा भूसंपादन अधिकारी यांनी तीन हेक्टर पंधरा जमीन यांच्या शेतकऱ्याच्या ताब्यात घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ताब्यात दिली असला कुठलाही कागद नाही. जर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली जर भूसंपादन अधिकारी यांनी संपादित केली असती आणि पूर्ण जमीन यांच्या ताब्यात जर दिली असती तर गेल्या साठ वर्षापासून यांचे वडिलोपार्जित जे घरं आहेत तर गेल्या साठ वर्षापासून हे तिथं राहतात. मग यांच्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये हे तिथं राहत असताना आज पोलिसांची दिशाभूल करून कृषी उत्पन्न बाजार समिती हे पोलिसाकडून राजकीय दबाव तंत्र वापरून बंदोबस्त घेत आहेत आणि आम्हाला अतिक्रमण काढायचं आहे अशा प्रकारचा बंदोबस्त घेऊन शेतकऱ्यांना रितसरपणे त्यांना कुठल्या प्रकारची संपादनाची कारवाई न करता, त्यांना संपादनाचा मोबदला न देता फक्त राजकीय दबाव तंत्र वापरून आणि पोलिसाचा बळाचा वापर करून आज शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न हे कृषी उत्पन्न बाजार समिती करत आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये माननीय जिल्हा न्यायालय जिल्हा अधिकारी औरंगाबाद यांनी प्रत्यक्षात याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. वेळोवेळी आम्ही भूसंपादन अधिकारी यांना अर्ज दिलेले आहेत. भूसंपादन अधिकारी आज म्हणतं की आम्ही एक हेक्टर एकसष्ट आरच संपादित केली आणि एक हेक्टर एकसष्ट आरचाच मोबदला दिला. जमीन एक हेक्टर एकसष्ट आर संपादित केलेले असताना आज तीन हेक्टर म्हणजे तीन हेक्टर पंधरा आर म्हणजे जवळजवळ साडेसात एकर जमीन म्हणजे शेतकऱ्याची साडेतीन एकर जमीन त्यांना मोबदला न देता बेकायदेशीर यांनी ताबा घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि यांनी ताबा न दिल्यास यांच्या विरुद्ध खोटे नाटे आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांच्या प्रकरण न्यायप्रविष्ट चालू आहे सध्या. यांचं जे दोन एकर आठ गुंठ्याचं यांना सिव्हिल कोर्टाने मालक घोषित केलं होतं ते प्रकरण हायकोर्टपर्यंत गेलं. हायकोर्टने परत डिस्ट्रिक्ट कोर्टात रिमांड केला आणि डिस्ट्रिक्ट कोर्टने पुन्हा सिव्हिल कोर्टात रिमांड केलेला आहे आणि ते प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट दिवाणी न्यायालयात प्रलंबित आहे. असं असताना सुद्धा हे कृषी उत्पन्न बाजार समिती फक्त राजकीय दबाव तंत्र वापरून पोलिसाचा बंदोबस्त घेतात. पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये दोन एकर आठ गुंठे जागा वगळून बंदोबस्त देण्यात येते असं लिहिलं जातं, पण ॲक्च्युली हे यांच्या ताब्यात जी जमीन आहे दोन एकर आठ गुंठे ह्याच जागेमध्ये ते काम करतात. आणि आता तर काल दोन चार दिवसापूर्वी त्यांनी एक नवीनच प्रकार केला की अतिक्रमण काढायचे म्हणून त्यांनी पोलीस बंदोबस्त घेतला आणि यांचे जे शेतकऱ्यांचे साठ वर्षापासून पन्नास ते साठ वर्षापासून घरं आहेत ते पाडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. याच्यामुळे याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे आणि मंत्री महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर अशा प्रकारचा शेतकरी त्यांना मोबदला न देता विनाकारण भरडले जाते ना आणि याच्यामध्ये यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे, ते कधीही भरून निघणार नाही.